या श्यामला गीता कशाला आल्या इथं मरायला? या दोघी तर हॉस्टेलला गेल्या होत्या ना?
श्यामला सरपंचाची पोर हाय, तिला कोण बोलणार?
अरे पण गीता माझी पोर आहे ना. हा, मला सांगितलं बगर हॉस्टेलमधून इथं कशाला आली कडमडायला?
हो हो, खरंय खरंय. अहो पण मला भीती वाटते आतमध्ये जायला. हा आता भूत बंगला आहे, आजा बाबा असेल तिथं.
आजा बाबा सात एकेकाला मारून टाकला नसती.
खरंय खरंय खरंय.
अरे मी हाय ना हो. हा, मी असताना तो आजा बाबा काय बी करणार नाही कोणाला. या माझ्या मागा मागा. हा, बघतोच मी त्या आजा बाबाला.
ए श्यामले गीते, तुम्ही इथं कशाला मरायला आलात? अरे तुम्ही तर हॉस्टेलला गेला होतात ना?
अरे ह्या कोण आहेत?
ही सरपंचाची पोर श्यामला आणि हे गीता माझी पोर शहराकडे असतात शिकायला.
आजी नमस्कार.
हे बघा, नमस्कार चमत्कार करायला आता आमच्याकडे येळ नाही. आम्ही मुंबईला निघालेलो आहे.
अहो आजी नका जाऊ मुंबईला. काय झालं, भूताला घाबरलात? आजीबाई तुम्ही आम्हाला नाही ओळखणार, पण तुमची माहिती आणि इथे आलेला पथनाट्याचा ग्रुप ही सर्व माहिती मला कळली आहे आणि तसेच धावत पळत आम्ही इथे आलो.
अहो, आमच्या गावात अजूनही जुन्या पद्धती आणि अंधश्रद्धा या सुरूच आहेत.
या बंगल्यात जायचं धाडस कुणीच केलं नव्हतं, पण ते तुम्ही केलं आणि तेही लहान मुलांना घेऊन.
आपल्या वाडीत नाटक होणार म्हणून किती आनंदी होतो आम्ही.
आणि तुम्ही भूताला बघून पळून निघालात.
श्यामले गीते, तुम्ही गप्प बसा. तर जाताय तर जाऊ दे त्यांना.
गीते, एक शब्द बोली तर तू थोबाडच फोडेन.
बाबांनू.
बस बाबनू बाबनू करते निसती.
हो, बरोबर बोलतायत त्या. शिक्षणाचा खरा अर्थ सांगतायत. आणि तुम्ही अशा पळवाटा शोधू नका, आमचं ऐका.
हो गणेश साठे सर, हे पोरीनो लय बोललात हा तुम्ही. एक रात्र इकडं काढा म्हणजे तुम्हाला कळेल काय आहे ते.
त्यासाठीच आलोय आम्ही.
आम्ही सुद्धा इथे एक रात्र घालवणार आहोत आणि मी घरी सुद्धा सांगून आली आहे.
आमच्या कॉलेजच्या सरांना सुद्धा हा सगळा प्रकार माहिती आहे, म्हणून त्यांनी आम्हाला परवानगी दिली.
म्हणजे आज रात्री इथं थांबायचं? अरे काय तुमच्या दोघींचं डोकं बिकं फिरलं की काय? हा हो हो आजी हो, एक काम करा, तुम्ही मुंबईला निघून जा. हा हे उपकार करा, निघून जा मुंबईला. ए थांबणार आहेत या वाड्यामध्ये.
ए चला, मला पटकन सांगा कोण कोण थांबणार आहे आमच्याबरोबर आज इथे? फक्त आजची रात्र, एकच रात्र.
ए जीव नाही कोणाचं वर आलाय. हा माझा ऐक, इथून निघून जा. चला, तुम्हाला नाटकच दाखवायचंय ना, मग दुसऱ्या वाडीत दाखवा.
अहो पण आमची अंधश्रद्धा समिती जी वाडी देते तिथेच आम्हाला पथनाट्य सादर करावं लागतं.
आम्हाला शाळेत शिकवतात, भूतबीत काही नसतं, सर्व अंधश्रद्धा आहे,
फक्त भास असतो.
हो, माझी आई पण मला सांगते आजोबाबाचं भूत नक्की आहे.
घरचे आम्हाला भूताच्या गोष्टी सांगून आम्हाला अजूनही घाबरवतात.
म्हणूनच आमचं पथनाट्य वाडीत होणं गरजेचं आहे.
तुम्ही बघणार तरच आम्ही नाटक करणार. आम्ही सुद्धा बॅगा आतमध्ये ठेवून देतो.
अरे ए पोरानो, याड बीड लागले का काय तुम्हासनी? हा
आजीबाई, तुम्ही अजिबात तयार होऊ नका.
हो आजीबाई, बरोबर बोलतायत ते, ऐका त्यांचं.
अहो काका, एका दिवसाने काय होणार आहे? तुम्ही बघणार तर आम्ही सुद्धा नाटक करणार. आपल्या वाडीत नाटक पहिल्यांदाच होणार आहे, मग मी पण नाटक बघणार आहे. आपल्याला नाटक पण फुकट बघायला मिळणार आहे. ओ फुकट फुकट, पैसे नाही. हो खरंच फुकट? अरे येड्या, त्या मुंबईचे लोक लय चांगली आहेत, फुकट नाटक दाखवतात.
फुकट? अरे वा, फुकट फुकट फुकट, मग लगेच चिकट.
नाही, नाटक होणार ते खालच्या वाडीतच, आणि तेही भूतकर बंगल्यात, आणि तेही रात्री 12 वाजता. मी बघायला यायला तयार आहे.
मी सुद्धा तयार आहे.
मी सुद्धा यायला तयार आहे.
हो, आमची छोटी मुलं पण येणार आहेत.
पथनाट्य बघायला तर आमची मोठी मुलं पण येणार आहेत.
मी पण नाटक बघणार आहे.
तुमची इच्छा मला मोडवत नाही, पण गावच्या सरपंचाची परवानगी नको का?
आजी, तुम्ही काळजी करू नका, ती परवानगी मी आणते.
चला चला, आपल्या गावात नाटक होणार आहे.
ए चला, आपण सगळ्यांना सांगूया, चला.
ए गीता, चल आपण परवानगीचं बघून येऊया.
हो, हो.
ए काय हो, कुठे चालली? ए गीते, ए मी नाटक होऊ देणार नाही. थांबा पोरींना.
चला तर मग आजचं शेवटचं पथनाट्य आपण भूतकरवाडीतच करणार आहोत, आणि ते पण रात्री 12 वाजता.
या, चला चला
चला लवकर बॅग्स घ्या सगळे.
चला चला.
वर जायचंय?
नाही, असे
आजीबाई काय आहे वर, कोण आहे?
ते वरती म्हातारा म्हणजे
म्हातारा बितारा कोणी नाहीये हो. वर जायचंय का बघायला?
नाही नाही नाही, तो म्हातारा
मग अहो कोण नाही, वर जाऊया आपण बघायला.
नाही, पण म्हणजे
गाडीमध्ये जायचंय का?
नाही, तिथं बी नाही जायचं.
अहो मग चला आतमध्ये, धमाल करायची आपल्याला.
हो, मी काय म्हणते, आजच्या दिवस आपण कसं तरी काढूया इथं.
चला. अहो आजी, हो आजचा दिवस काढूया, पण मी काय म्हणतो, तुम्ही कधी पथनाट्यात काम केलंय का? नाही, आम्ही घेणार.
नाही, मला कोण घेणार
अहो काय झालंय, आमच्या ग्रुपमधली काही मुलं ना आजारी पडल्यामुळे मुंबईला गेलेत, त्यांची वाक्य बोलायलाच कोण नाहीये.
असं? अहो काय पण
तुम्ही ती वाक्य म्हणा.
मला कसं जमणार?
अहो मी आहे ना, मी शिकवेन तुम्हाला, साठे सर आहेत. हे बघा काय करायचंय, अशी डफली घ्यायची आणि म्हणायचं ऐका हो ऐका,
हा, म्हणजे ऐका हो ऐका असं म्हणायचं.
बरोबर, पण डफली वाजवत वाजवत म्हणायचं ऐका हो ऐका.
वय वय वय, काय आहे, पोरांचं मन मोडता येत नाही ना.
अगदी बरोबर, मुलांसाठीच करायचं आपल्याला.
आता काय होणार पथनाट्याचं? कोण बघायला येणार? मला तर खूप भीती वाटते. ए ए ते बघा, त्या काकांना जाऊन विचारूया का? हा हा हा, चला चला चला. काका काका, आज आमचं पथनाट्य आहे, तुम्ही बघायला येणार का? अहो इथेच भूतकर बंगल्यामध्ये.
हे काय तिकीट? कसलं तिकीट?
काका हे तिकीट आहे, पथनाट्याचं तिकीट.
पथनाट्याला तिकीट?
अहो किती लोक येणार ते कळायला नको का? काका तिकीट आहे पण फुकट.
अरे सरपंचाची परवानगी दिली असेल तर मी काय बोलणार?
अहो पण तुम्ही सगळे येणार ना आमचं नाटक बघायला?
नक्कीच मला आवडलं असतं, पण मी आज वाडीमध्ये नाहीये.
मग तुमच्या घरातलं कोणी येणार?
आम्ही आज सर्व जातोय. हे बघा निघालोच आम्ही. ए चला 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 बाहेर ये, चला जाऊया आपण.
अहो काका काका छान नाटक आहे, थांबा ना.
चला.
छान आहे हो नाटक.
आम्ही मुंबईवरून आलोय.
वाडीमध्ये नाहीये
नाटक छान आहे काका, नाटक छान आहे.
आम्ही आज वाडीमध्ये, आम्हाला जायचं, आमचं महत्वाचं काम आहे, आम्हाला जायचं आहे. वाडीमध्ये नाही आम्ही आज.
अहो काका पण नाटक खूप छान आहे.
काका काका
असं काय करता काका, चला ना.
चला ना
काका फ्रीचे तिकीट आहे. काका प्लीज.
चला रे बसा बसा.
मुंबईवरून आलोय इतक्या लांब.
आजच्या तुमच्या पथनाट्याला माझ्या शुभेच्छा.
एकच हे शिकलेले काका वाटत होते, पण ते पण गेले. माझे तर सगळे होप्सच संपले आहेत.
हो, मला वाटतंय त्या काकांनी मुद्दामून केलं हे सगळं. आणि त्या काकीला बघितलं, गाऊनवर गेल्या लग्नाला. कोणी गाऊनवर जातं का लग्नाला?
मला काय वाटतं त्यांना ना नाटकाला यायचं नसेल.
हो हो, मला वाटतं की काकांनी सगळं खोटं सांगितलं.
चला चला, आपल्याला तिकीट पण द्यायचे.
हो हो, आपण दुसरीकडे ट्राय करूया. चला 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 चला.
हो चला चला चला
मावशी मावशी, हे घ्या आमचं पथनाट्य बघायला या.
काय?
अहो पथनाट्य, पथनाट्य म्हणजे नाटक.
माझ्याकडे बाय पैसा नाही.
अहो फुकट आहे, फुकट.
फुकट कुठे आहे?
आपल्या भूतकर बंगल्यात.
भूतकर बंगल्यात? बाप रे, अगं आजा बाबा तुम्हाला नाटक करून द्यायचा नाही.
भूत बीत काय नसत. अहो काय नाही होणार आजी, काय नाही होणार. बघा बघा, खूप भारी नाटक आहे, बघायला या.
अगं नको मला हे.
अहो अहो काय नाही होणार, या आमचं नाटक बघायला.
काय बाई, ही मुंबईची माणसं आलेत नाटक बघायला, नाटक सांगतायत करा. तो आजा बाबा काय यांना नाटक करून देणार नाही. माणसं एक एक मारून टाकील तो तेव्हा समजेल.
हो काका काका, हे तिकीट घ्या ना, तिकीट.
कसलं तिकीट?
आवाज पथनाट्य आहे, भूतोबा पथनाट्य.
कसलं पथनाट्य? कुठे?
अहो भूतकर बंगल्यात.
भूतकर बंगला आणि भूताचं पथनाट्य?
हा हा घ्या.
जाऊन पागल झाला का? मारतो का मला?
अहो घ्या ना, घ्या ना काका, घ्या ना, घ्या ना.
अरे अरे
आम्ही आलो.
अरे श्लोक, तुझी किती तिकीट गेली?
माझी तीनच गेली. तुझी?
माझी पण तीनच गेली.
अरे कोण तिकीट घेतच नाही.
हा, भूतकर बंगल्याचं नाव घेतलं तर कोणीच तिकीट घेत नाही. अरे आज आपलं नाटक होणार की नाही?
की काल सारखा परत भूत येईल.
ए थांबा थांबा, तुमची किती तिकीट गेली?
आमची सोड, तुझी सांग.
ते सांगायला आलते, कोणीच तिकीट घेत नाही. म्हणजे तुझी एक पण तिकीट नाही गेली, माझी तर तीन तीन गेली. ते पण जबरदस्तीने दिली.
आता काय करायचं? आज नाटकाला कोणीच नाही आलं तर?
चला चला जरा पुढे जाऊया, पाणी पिऊया आणि मग बघूया.
भूत बंगल्याचं नाव ऐकलं की कोण घेतच नाही तिकीट.
अरे बापरे, कसले घाबरलो आम्ही.
अरे आम्ही तुमची मस्करी करत होतो.
आम्ही बघत होतो तुम्ही किती धीट आहात ते.
आम्ही धीटच आहोत, पण हे भूत बघून माझी तर हवाच गेली.
अरे घाबरू नका, तिकिटे किती विकलीत?
हे बघा, मी या वाडीतल्या लोकांना चांगलीच ओळखते. आधी नाही म्हणतील, पण आवाज यायला सुरू झाला की लगेच येतील.
हो हो, तुम्ही काळजी करू नका, पथनाट्य छान होईल.
गीता, तू नाश्त्याचा डब्बा भूतकर बंगल्यात देऊन ये. मी जरा मुलांबरोबर तिकिटे देऊन येते. हा हा.
वय वय, मी जाते. वय बाबांनो,
ए काय वय वय हा, काय वय वय? त्या भूतकर बंगल्यात अजाबात जायचं नाही, नाहीतर तंगड मोडून हातात ठेवेन, कळलं का?
काका, गीता काय आता लहान राहिली का? जाऊ दे तिला.
ए तू कोण मला सांगणारी हा? तू असशील सरपंचाच्या घरची राजकुमारी, पण हे माझ्या म्हशीचं रेडकू आहे, कळलं?
काका काका सोडा तिला.
बाबांनो,
ए चल बाजूला, ए चले चल
अहो काका, गीता,
बाबांनो,
चल गाडीला चल.
काका सोडा तिला. काका.
ऐका ना बाबा.